नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर रॉयल एनफिल्ड बुलेट वाहनाला धुळेकरांकडून उदंड प्रतिसाद. विजयादशमीचे औचित्य साधत रॉयल एनफिल्ड या बुलेट दुचाकी वाहनाला नागरिकांकडून उदंड असा प्रतिसाद लाभला. दरम्यान विजयादशमीच्या पार्श्वभूमीवर एनफिल्ड बुलेट वाहनाची बुकिंग मोठ्या प्रमाणात झालेली असून हिंदू धर्मातील महत्त्वाचे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानल्या जाणाऱ्या दसरा सणाचे औचित्य साधत मोठ्या प्रमाणावर वाहन खरेदी यासह विविध वस्तूंची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते. दरम्यान यावर्षी नागरिकांनी रॉयल एनफिल्ड बुलेट वाहनाला प्रथम पसंती दिलेली आहे. धुळे शहरातील पारोळा रस्त्यावरील सनराईज ऑटोमोटिव्ह या शोरूममध्ये वाहनाची मोठ्या प्रमाणात बुकिंग करण्यात आलेली आहे. दरम्यान एकाच दिवसात या वाहनाच्या खरेदीतून सनराईज ऑटोमोटिव्ह शोरूमला लाखो रुपयांचा फायदा झालेला असून नागरिकांनी दोन दिवसापूर्वीच वाहनाची बुकिंग करून ठेवल्याची माहिती मॅनेजर यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
चतुर अहिरे, सनराईज ऑटोमोटिव्ह मधून मी बोलतो, याचं मॅ सेल्स मॅनेजर. प्रथम तर धुळे जिल्ह्यातील किंवा सगळ्या महाराष्ट्रातील स तमाम बंधूंना दसरा निमित्ताने अ, खूप खूप शुभेच्छा. बेसिकली रॉयल एनफिल्ड हा मोठा ब्रँड आहे आणि ब्रँड असल्यामुळे अ, लोकांची खूप अ, मागणी वाढलेली आहे, कारण त्याच्यापैकी बऱ्यापैकी व्हेरियंट रॉयल एनफिल्डमध्ये उपलब्ध आहेत, जसे की बुलेट आहे, मेटिओर आहे, गनमेटल ग्रे आहे. त्याच्यात व्हेरियंट क्लासिकमध्ये पण खूप बऱ्यापैकी व्हेरियंट आहेत. लोकांची उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय. ॲक्च्युली आम्हाला आज दिवसभरात आम्ही इतके बिझी आहोत की लोक आमच्या घेऊन मागे पैसे घेऊन पडतायत, म्हणजे एवढं डिमांड रॉयल एनफिल्डला सध्या आलेलं आहे आता सध्या.